गेल्या दोन चार दिवसापासून kunal kamraनं पूर्ण भारताचं म्हणा किंवा Maharashtra चं तरी वातावरण व्यापून टाकलेलं आहे. कुणालचा व्हिडिओ आला आणि चर्चा चर्चा सुरू झाल्या. कुणालचा व्हिडिओ आल्यानंतर काही वेळातच, काही क्षणातच, काही तासातच तो व्हिडिओ जिथं शूट केला होता ती जागा तोडून टाकण्यात आली, तो स्टुडिओ तोडण्यात आला. त्यानंतर तो व्हिडिओ अधिक लोकांच्यापर्यंत पोचला, कारण बातम्याच त्या घटनेच्या इतक्या झाल्या की लोकांनी तो व्हिडिओ शोधून शोधून पाहिला. त्यामुळे कोणाला माहीत नव्हतं त्यांना देखील तो व्हिडिओ माहीत झाला आणि लोक बघू लागले आणि लोकांना ते kunal kamraचा व्हिडिओ आवडू सुद्धा लागला आणि लोकांनी त्याला भरभरून पैसे सुद्धा दिले. आता ह्या सगळ्यात आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या वगैरे प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि त्यावरती कुणालच्या बाजूने आहोत की विरोधात आहोत, त्याच्या समर्थनार्थ आहोत की विरोधात आहोत, हे सगळं सांगितलेलं आहे लोकांनी. आणि ह्या सग सर्वच गोष्टीत Maharashtra चं काय, Maharashtra कुणाच्या बाजूने आहे किंवा मराठी माणसाला कुणालची कॉमेडी आवडलेली आहे किंवा ती आवडलेली नाही, कुणालच्या विरोधात हे लोक आहेत की कुणालच्या बाजूने आहेत, हे बघितलं तर कुणाल कामराच्या बाजूनेच लोक कुठेतरी असल्याचं दिसतं. लोकांनी, मराठी लोकांनीही कुणाल कामराला डोनेशन दिलेलं आहे त्या कमेंट्समध्ये असं दिसतं. त्यामुळं मराठी माणूस कुठल्या बाजूला आहे ह्याबद्दल आपण थोडीशी चर्चा ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर चॅनलला आमच्या सबस्क्राईब केलं नसेल तर ते देखील करून घ्या. आता मेन विषयाकडे वळूया. मराठी माणूस कुठल्या बाजूला? एक अभिनेते आहेत, मरा-, मराठी सिनेसृष्टीतले एक अभिनेते आहेत, sushant shelar त्यांचं नाव. तर ह्या शेलारांनी कुणाल कामराला वॉर्निंग दिलेली आहे व्हिडिओद्वारे. त्यांच्या फेसबुक पेजवरती त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला आणि सांगितलं की kunal kamra तू चोवीस तासाच्या आत माफी माग. मात्र कुणालने काही त्यांना प्रतिसाद दिला नाही, उलट त्याने एक स्टेटमेंटच रिलीज केलं आणि त्यामध्ये तो म्हणतोय की मी काही अंगचं बोल, म्हणजे त्या म्हणण्याचा अर्थ असा होतोय की मी काही अंगचं बोललो नाही. Maharashtra चे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांनी जे स्टेटमेंट केलंय ते स्टेटमेंट आणि माझं स्टेटमेंट हे Eknath shindeंच्या बाबतीत सेम आहे. तरीसुद्धा म्हणजे अजितदादांनी जे बोललं तेच मी एक्झॅक्टली बोललो असं त्याचं म्हणणं आहे. असं स्टेटमेंट रिलीज केलं आणि सांगितलं की मी काही माफी मागणार नाही. त्यामुळे कुणाल कामराने काही माफी मागितली नाही. मात्र sushant shelar यांनी जो व्हिडिओ पोस्ट केला आहे त्यावरती लोक लोक खिदळत आहेत, हसत आहेत.
कारण फेसबुकवरती दिसतं ना कुणी काय रिॲक्ट केलंय, त्यामध्ये जास्त ज्या काही रिॲक्शन असतात त्या सुरुवातीला येतात. लोक sushant shelar यांच्या पोस्टवरती हसत आहेत, कमेंटमध्ये देखील त्यांच्या विरोधात कमेंट आहेत. तीच परिस्थिती लोकसत्ता या पोर्टलनं, मराठी पोर्टलनं जी बातमी केली होती त्या बातमीवरती सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया हसणाऱ्याच आहेत. लोक हसत आहेत. कुणीही ते sushant shelar यांचं यांचा जो व्हिडिओ आहे तो गांभीर्याने घेतला नाही, उलट तो हास्यास्पद ठरला असं म्हणावं लागेल. त्यामुळे मराठी माणसं ही कुठेतरी kunal kamraच्या बाजूने आहेत असंच दिसल दिसायला लागलेलं आहे. आणि kunal kamra जो काही बोलला तो काही फक्त Eknath shinde यांच्या पुरता मर्यादित बोलला नाही, त्यानं नरेंद्र मोदींच्या वरती बोललं, मुकेश अंबानींच्या वरती बोललं, महिंद्रांच्या वरती बोललं, अशा बऱ्याच जणांचा कार्यक्रम त्यानं एकाच व्हिडिओत केला. मात्र सगळ्यात अधिक जो दंगा झाला तो आपल्या Maharashtra त झाला आणि मराठी माणसं मात्र कुणालच्याच पाठीशी आहेत आणि कुणालचं म्हणणं हे मराठी माणसाला पटू लागल्याचं दिसतं असंच म्हणावं लागेल. कारण सोशल मीडिया हा सरळ सरळ आरसा आहे, तिथं काही लोक मराठी लोकच आहेत आणि तीच जी बातम्यांच्या वरती रिॲक्ट होतात किंवा कुणालच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या विरोधात लोक रिॲक्ट होतात, याचा अर्थ मराठी माणूस कुठेतरी कुणालच्या पाठीशी आहे हेच दिसून येतं. ह्या व्हिडिओनंतर मी एक तो व्हिडिओ डाउनलोड करून ठेवला sushant shelar यांचा, तो व्हिडिओ देखील जोडतो. त्यांनी त्याला वॉर्निंग दिली होती kunal kamraला, ती तो व्हिडिओसुद्धा जोडतो, तोही तुम्ही बघून घ्या. आणि एकूणातच तुमची तुमच्या प्रतिक्रिया देखील कळवा की kunal kamra हा हे जे काही बोलला ते तुम्हाला योग्य वाटलं का आणि मराठी माणूस कोणाच्या बाजूला आहे याबद्दल देखील तुमच्या थोड्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद, thank you. आणि हा व्हिडिओ यानंतर कंटिन्यू पहा. Thank you.
Jai Maharashtra. Me sushant shelar. Kunal kamra यांनी जी काय कविता करण्याचा प्रयत्न केला आणि एक कलाकार म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काय त्यांनी स्वतःचे गुण उधळलेले आहेत त्याविषयी मी पहिलं तर निषेध व्यक्त करतो. आणि मुळात ही जी काय उबाठा गटाची भडवेगिरी तू सुरू केली आहेस ती भडवेगिरी पहिली बंद कर. आणि कलाकार आहेस तर तू तुझ्या त्या कलाकार म्हणून वाग, अशा पद्धतीची टीका करण्याची किंवा कवित्व करण्याची तुझी लायकी नाही आहे. आणि अशा व्यक्तीवरती ज्यांनी इतकं त्यांच्या आयुष्यात काम करून ठेवलंय Maharashtra च्या जनतेसाठी, ज्यांना अनाथांचा नाथ म्हणून ओळखलं जातं, तर त्याचा एक टक्का काही एक अंश पण तुझ्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे तेवढी पात्रता तुझी नाही आहे.
तर मी तुला एवढीच वॉर्निंग देतो की पुढच्या चोवीस तासात ही जी काय तू कविता केली आहेस त्याविषयी माफी माग, अन्यथा तुझ्या तोंडाला काळं बिळं फासणार नाही. तू जिथे असशील तिथे तुला फटकावला जाईल शिवसेना स्टाईलने. आणि या जे काय तू कार्यक्रम करत फिरतोस ते Maharashtra त कुठेही होऊ देणार नाही. त्याचबरोबर जे स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओला पण मी वॉर्निंग देतोय की जर का याला तुम्ही कार्यक्रम करण्यासाठी तुमचा स्टुडिओ दिलात आणि तुमच्या स्टुडिओचं काही नुकसान झालं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. पुन्हा एकदा kunal kamra, स्वतःच्या लायकीत राहा, स्वतःच्या अवकातीत राहा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ही कविता करणं बंद कर, नाहीतर तुझं काही खरं नाही.